मंडळी, जसं महायुतीत नाशिकची जागा महायुतीसाठी डोकेदुखी ठरतीये, अगदी तसंच महाविकास आघाडीसाठी सांगली लोकसभेची जागा प्रचंड डोकेदुखी ठरायला लागली आहे. काँग्रेसनं पहिल्या दिवसापासून विशाल पाटील यांच्या रूपात सांगलीवर दावा ठोकला होता, पण त्यानंतर ठाकरे गटानं सांगली लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी नव्यानं ठाकरे गटात दाखल झालेल्या पैलवान chandrahar patil यांना दिली. त्यामुळं महाविकास आघाडीत राडे सुरू झाले. दरम्यान विशाल पाटील यांची उमेदवारी धोक्यात आलेली असताना अद्याप त्यांनी संयमी भूमिका घेतली आहे. मात्र सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यानं ही जागा काँग्रेसलाच मिळावी अशी काँग्रेस आमदार Vishwajit Kadam यांची मागणी आहे आणि त्यासाठी आता त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. दिल्लीत जाऊन गाठीभेटी घेण्यापासून ते सांगलीत विशाल पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून मतदारसंघात मोर्चे बांधणी करण्यापर्यंत Vishwajit Kadam पुढे होऊन सर्व कामं करतायत. स्वतः विशाल पाटील म्हणाले सुद्धा, सध्या आमच्या विमानाचे पायलट Vishwajit Kadam आहेत, ते नेतील तिकडे आम्ही जाणार. पण मंडळी, विशाल पाटील यांच्या उमेदवारीवरून Vishwajit Kadam एवढे आक्रमक का झालेत, नेमकी काय कारणे आहेत, त्याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या महाविकास आघाडीत 13 जागांवर अजूनही तिढा कायम आहे. त्यापैकी सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात चांगलीच जुंपली आहे. ठाकरे गटानं जाहीर केलेल्या उमेदवारांच्या यादीत सांगलीच्या जागेवर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान chandrahar patil यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानं सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे आमदार Vishwajit Kadam यांनी रान पेटवून दिलंय. सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसला सुटावी अशी ठाम भूमिका Vishwajit Kadam यांची आहे. Vishwajit Kadam यांनी काही दिवसांपूर्वी विशाल पाटील यांच्यासोबत जाऊन दिल्लीत काँग्रेस पक्षश्रेष्ठींसोबत चर्चाही केली आहे, पण अद्यापही सांगलीच्या जागेचा तिढा सुटलेला नाही. वरिष्ठांकडून कोणत्याही हालचाली घडत नसल्यामुळे आता Vishwajit Kadam आक्रमक झालेत. Vishwajit Kadam यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पत्र लिहित काँग्रेसच्या प्रचार निवड समितीच्या बैठकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. आज त्यामुळेच ते काँग्रेसच्या प्रचार निवड समितीच्या बैठकीला गैरहजर राहिलेले आहेत. सांगलीच्या जागेचा तिढा सुटत नसल्यामुळे त्यांनी ती भूमिका घेतल्याचं कळतंय. Vishwajit Kadam पत्रात पुढे म्हणालेत की राज्यात आगामी लोकसभा निवडणूक ही काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वजण ताकदीने लढवणारच आहोत. माझी आणि सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांची सांगली लोकसभेबाबत असणारी भावना आपण जाणत आहात. त्यांच्या त्या पत्रानं आता काँग्रेसच्या गोटात खळबळ माजली आहे. दरम्यान दुसऱ्या बाजूला भाजपकडून तिथं पुन्हा एकदा विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनाच उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांच्या विरुद्ध मतदारसंघात नाराजी आहे. मागच्या वेळी स्वाभिमानीच्या तिकिटावर लढणाऱ्या विशाल पाटील यांना वंचितच्या वोट डिव्हिजनचा फटका बसला होता, पण यंदा परिस्थिती बदललेली आहे. दरम्यान काँग्रेसला विशाल पाटील यांच्या विजयावर खात्री होती, पण आता विशाल पाटील यांची उमेदवारी लटकल्याच्या अवस्थेत आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांनी अपक्ष उभं राहावं अशी मागणी केल्याचं सांगितलं जात आहे, पण Vishwajit Kadam यांना ते मान्य नाही. शेवटचा पर्याय म्हणून आम्ही सांगलीत ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार आहोत. पक्षाचा आदेश मिळाल्यानंतर आम्ही योग्य ते करू असं मतही त्यांनी दिल्लीतल्या बैठकीनंतर व्यक्त केलं होतं. त्यांच्या मते विशाल पाटील यांनी काँग्रेसच्या तिकिटावरच यंदाची लोकसभा लढवावी.
त्यासाठी ते खूप आग्रही आहेत. पण Vishwajit Kadam हे इतके आक्रमक असण्याची कारणे काय आहेत ती आता आपण एक एक करून जाणून घेऊ. तर पहिलं कारण म्हणजे सांगलीत शिवसेना वाढून न देणं अशी त्यांची भूमिका असू शकते. तसं पाहिलं तर स्वातंत्र्यपूर्व काळापासून सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आता जरी तिथं भाजपनं यशस्वीरित्या शिरकाव केला असला तरी काँग्रेस आणि त्यानंतर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीने सांगलीच्या लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. बरं, फक्त लोकसभा किंवा विधानसभा नाही तर स्थानिक स्वराज्य संस्था, बाजार समित्या, शिक्षण संस्था, जिल्हा मध्यवर्ती बँका, पंचायत समित्या, ग्रामपंचायती अशा बऱ्याच ठिकाणी काँग्रेसनं एक हाती दबदबा ठेवला होता. दरम्यान भाजपनं जिल्ह्यात एंट्री केल्यानंतर काँग्रेसच्या वर्चस्वाला मतदारसंघात ठिकठिकाणी हादरे बसले होते. परिणामी त्याचीच पुनरावृत्ती सांगलीत नको म्हणून जिल्ह्यात आता चौथा पक्ष वाढू द्यायचा नाही अशी भूमिका Vishwajit Kadam यांची असू शकते असं म्हटलं जात आहे. दुसरं कारण म्हणजे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात पडू शकणारा शिवसेनेचा संभाव्य इम्पॅक्ट. मंडळी, तुम्हाला माहिती आहे, बऱ्यापैकी लोकसभेच्या धर्तीवर विधानसभा मतदारसंघातली लोकल गणितं ठरत असतात. लोकसभेचा थोडा का होईना इम्पॅक्ट विधानसभा निवडणुकीत दिसून येतो. मागच्या वेळेस Vishwajit Kadam यांना त्यांच्या मतदारसंघात शिवसेनेच्या संजय विभुते यांनी आव्हान दिलं होतं. जरी संजय विभुते यांना तिथं मतं कमी पडली असली तरी यंदा सांगली लोकसभेत जर शिवसेनेचा झेंडा फडकला तर सर्वच विधानसभा मतदारसंघातली राजकीय गणितं बदलतील आणि त्यामुळं भविष्यात Vishwajit Kadam यांच्या पुढं शिवसेना तगडा पर्याय उभा करू शकते याची शक्यता असल्यानं त्यांचा शिवसेनेच्या chandrahar patil यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचं म्हटलं जात आहे. त्यासाठीच ते काँग्रेसकडून Vishal Patil यांच्या लोकसभा उमेदवारीसाठीही आग्रही आहेत. तर तिसरं कारण म्हणजे सांगलीतल्या त्यांच्या घराणेशाहीच्या राजकारणाला बसू शकणारा हादरा. मंडळी, नाही म्हणलं तरी सांगलीत वसंतदादा पाटील, पतंगराव कदम यांच्या घराण्यांनी दबदबा राखलेला आहे. आजही त्यांची तिसरी पिढी यशस्वीरित्या राजकारणात आहे. दरम्यान शिवसेनेनं पैलवान chandrahar patil यांच्यासारख्या सामान्य घरातून येणाऱ्या नेत्याला बळ पुरवलं तर भविष्यात सांगलीत त्यांचं प्रस्थ वाढून घराणेशाहीच्या राजकारणाला धोका निर्माण होऊ शकतो अशी भूमिका Vishwajit Kadam यांची असू शकते असं म्हटलं जातंय. म्हणून ते Vishal Patil यांच्याच उमेदवारीसाठी आक्रमक झालेले आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, Vishal Patil यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळेल की ते sangli loksabha अपक्ष लढवतील? कोण होईल सांगलीचा पुढचा खासदार? Vishal Patil, संजय काका पाटील की पैलवान chandrahar patil? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.